तुमच्या व्हॉट्सअपवर एखाद्या ओळखीच्या व्यक्तीकडून हा फोटो बघ असा मेसेज आलाय का? तर हो, सावधान. तो मेसेज तुमच्या खाजगी आयुष्यात डोकावणारा हॅकरचा असू शकतो. भारतीय सायबर सुरक्षा एजन्सीने व्हॉट्सअपच्या डिव्हाइस लिंकिंग फीचरमधील एका मोठ्या तांत्रिक त्रुटीचा शोध लावला असून याला घोस्ट पेअरिंग असे नाव दिले आहे. यातून गुन्हेगार कोणत्याही पासवर्ड किंवा सिम स्वॅपिंग शिवाय तुमच्या व्हॉट्सअपवर पूर्ण ताबा मिळवू शकतात असे या शोधादरम्यान समोर आले आहे. आता तुम्ही विचाराल, घोस्ट पेअरिंग म्हणजे नेमके काय? हॅकर्स स्वतःचे डिव्हाइस तुमच्या अकाउंटला अशा प्रकारे लिंक करतात की ते तुम्हाला सहज दिसत नाही. यामुळे व्हॉट्सअप वेब प्रमाणेच हॅकर रिअल टाइम मध्ये तुमचे सर्व मेसेज वाचू शकतात आणि तिथून इतरांनाही मेसेज पाठवू शकतात. मग तुम्ही म्हणाल की असा सायबर हल्ला कशा पद्धतीने होतो? युजरला एखाद्या विश्वासातील व्यक्तीकडून हाय, हा फोटो बघ असा मेसेज येतो, ज्यामध्ये फेसबुक सारखी दिसणारी एक लिंक असते. लिंकवर क्लिक केल्यावर एक बनावट पेज उघडते, जिथे कंटेंट पाहण्यासाठी युजरला व्हेरीफाय करायला सांगितले जाते. त्यानंतर अनावधानाने युजर हा कोड वापरतो आणि हॅकरच्या ब्राउझरला आपल्या व्हॉट्सअपशी लिंक करतो. यामुळे हॅकरला तुमच्या सर्व चॅट्स, फोटो, व्हिडिओजचा ऍक्सेस मिळतो. यापासून आपण सांभाळून कसे राहायचे? तर नक्की हे करा. अनोळखी लिंक आली तर त्यावर क्लिक करू नका. व्हॉट्सअप सेटिंग्स मधील लिंक डिव्हायसेस मध्ये जाऊन कोणते अनोळखी डिव्हाइस लिंक आहे का हे वेळोवेळी तपासा. असल्यास लगेच लॉग आउट करा. व्हॉट्सअपचा कोणताही पेअरिंग कोड फोनवर विचारल्याशिवाय किंवा स्वतःहून गरज नसल्यास टाकू नका. आपल्या व्हॉट्सअपवर टू स्टेप व्हेरिफिकेशन नेहमी सुरू ठेवा. आपला मोबाईल कोणालाही देऊ नका. फसवणूक होण्यापासून स्वतःचं रक्षण करा.